तुम्ही जर समजा असं म्हणता आहात की आत्ताच्या घडीला तुमचं अंतरवलीत जाणं योग्य होतं, तर मग दुसरा पर्याय काही नव्हता तुमच्याकडे? अंतरवली हे काही आरक्षण मागायचं केंद्र झालंय का काय?
केंद्र झालंय असं म्हणण्यापेक्षा त्या जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुक्यामध्ये मंडल स्तंभ आहे. त्या भागामध्ये मंडल आयोग इम्प्लिमेंटच्या वेळीसुद्धा खूप मोठी आंदोलनं झालेली होती. त्या भूमीनं मंडल आयोग अंमलबजावणीसाठी खूप मोठ्या सभा आणि खूप मोठ्या रॅलीज झालेल्या होत्या. माझ्या माहितीप्रमाणे जालना जिल्ह्यामध्ये जर ओबीसीच्या हक्काची आणि अधिकाराची लढाई आपण सुरुवात केली तर आपल्याला इतर भागापेक्षा या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा सपोर्ट मिळू शकतो. कारण शेवटी शासनाला तुमची क्राऊड आणि तुमचं आंदोलन कुठल्या दिशेने जाते, आंदोलनाला सपोर्ट कसा मिळतोय हे जर काउंट होत असेल तर म्हणून एक फर्टाईल लँड किंवा एक चांगलं वातावरण म्हणून मी अंतरवली सराटी किंवा वडीगोद्री गाव निवडलं. त्यामध्ये मला मला मी आणि आम्ही सनदशीर मार्गाने हे आंदोलन करतो आहोत. आम्ही लोकशाहीच्या एक चांगल्या मार्गाने आम्ही हे आंदोलन लढत आहोत. कुठेही कायदा हाती घेत नाही आहोत.